Hello, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अतिशय युनिक आणि उपयोगी असं प्रोडक्ट. आज मी भेटायला आले आमच्या पिंगुळी गावच्या वायंगणकर दाम्पत्याला आणि त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. Welcome to my channel.
नमस्कार.
हो, तर त्यांचं हे अतिशय युनिक असं प्रोडक्ट आहे. तर डायरेक्ट आपण त्यांनाच विचारूया की हे प्रोडक्ट नेमकं काय आहे.
ही गादी चटई असं एक प्रॉडक्ट आम्ही बनवलेलं आहे. खाली एक 10-15 वर्षापूर्वी ज्या चटया यायच्या गवताच्या, त्याचं खाली बेस आहे, मध्ये अर्धा इंच फोम आहे आणि त्याच्यावरती कॉटन किंवा रेयॉनची बेडशीट असं एकत्र करून ते स्टिच करून त्याची अशी एक बॅगसारखं बनवलेलं आहे, जे तुम्ही इझी कुठेही कॅरी करू शकता.
ओके, तर याच्यामध्ये सायझेस अवेलेबल दिसत आहेत मला.
हो, ह्याच्यामध्ये एक सिंगल साईज आहे. साधारण नाईट ड्युटीला जाणारे नर्स किंवा पोलीस, हॉस्टेलवर राहणारी तुमची मुलं, सिंगल व्यक्ती ह्याच्यावरती आरामात झोपू शकते.
हां
त्याच्यानंतर ही आहे डबल साईज 4x6.
हां,
4x6मध्ये गिफ्ट देण्यासाठी किंवा घरात रोज वापरण्यासाठी ही अतिशय उपयुक्त अशी साईज आहे. त्याच्यानंतर ही आहे 6x6. ही 6x6 king size किंवा फॅमिली साईज म्हणता येईल आपल्याला. ह्याच्यावरती तुमच्या घरात कीर्तन असेल, भजन असेल, गृहप्रवेश असेल, मुंज असेल, लग्न असेल, भरपूर पाहुणे येतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, अशा वेळी ही तुम्ही घालून त्याच्यावर 10 ते 12 माणसं अगदी आरामात बसू शकतात. म्हणजे एखादा कार्यक्रम बसून जो एन्जॉय करायचा असतो, संक्रांतीसारखा सण, त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. प्लस ह्याच्यावर घरातली 3 माणसं व्यवस्थित झोपू शकतात.
सगळ्यात मोठ्या साईजवर.
सगळ्या मोठ्या साईजवरती
सो टोटल तुमच्याकडे 3 सायझेस, एक आहे ती 3x6, 4x6 आणि 6x6.
3x6, 4x6 आणि ही 6x6.
Okay, so आम्हाला बघायला मिळतील.
हो हो, नक्कीच. जरा घ्या. ही 3x6 आहे.
हां, ओके. म्हणजे ही सिंगल माणसासाठी आरामात झोपू शकते.
सिंगल एक व्यक्ती, हा हॉस्टेलवर राहणारी मुलं किंवा वारकरी, आता सध्या ह्याला ना वारकऱ्यांकडून भरपूर मागणी आहे.
अरे वा.
पायी वारीला जे जातात ना ते त्यांना जड घेऊन जावं लागतं, त्याच्याऐवजी ही हलकी आणि एकदम लाईट वेट असल्यामुळे ना ह्याला भरपूर मागणी आहे वारकऱ्यांकडून.
हां, बरोबर. उत्तम, छान आहे क्वालिटी एकदम.
आणि ही कॉटन बेडशीट आहे आणि ही रेयॉनची आहे.
हां, ओके. आणि याच्या आतमध्ये फोम वापरला आहे.
फोम आहे, अर्धा इंच फोम आहे, त्याने गरम होत नाही.
हां हां, ते एक आहे.
हा, म्हणजे एक फोमने गरम होतं असा आपला जो समज आहे, ते अर्धा इंच फोमने अजिबात गरम होत नाही.
ओके. आणि याच्यावरती बेडशीट घालावी की नाही?
हो, शक्यतो घालावी, म्हणजे लहान मुलांचे पाय वगैरे लागतात आणि मळतात, मग ती धुवा आणि परत सुकवण्याचा हे करा, त्याच्यापेक्षा जर बेडशीट घातली ना साधी आपण जी रोज झोपायला वापरतो ती, तर एकदम बेस्ट.
ओके, बंद करण्यासाठी पण अतिशय सोपी आहे.
सोपी.
त्याला वेलक्रोचे असं हे दिलंय लावायला आणि हँडल
हां हां हां. त्याने ते असं व्यवस्थित बंद होऊन इझिली कॅरी होतात.
बंद होतं, इझी कॅरी होतं. आपण म्हणून ते उघडत नाही. तुम्ही वन डे ट्रिपसाठी गेलात तर गाडीत मागे कुठेही राहू शकतो. झोपून उठल्यानंतर कपाटाच्या वर आरामात तुम्ही ठेवू शकता, बेडच्या साईडला ठेवू शकता.
अरे वा.
आणि कमी जागेत राहते, म्हणजे काय जागा आहे पण त्याला जागा काय, आणि वयस्कर लोकांनी घालू शकतात किंवा काढूही शकतात,
हो, जागा अतिशय कमी येते. हां.
लहान मुलं
आणि
ते लहान मुलंही वापरू शकतात.
वापरू शकतात स्वतःची स्वतः.
ते
आणि आतली बाजू बंद असल्यामुळे ती खराबही होत नाही,
खराब होत नाही.
नाही,
व्यवस्थित बंद होते. ओके.
आणि व्यवस्थित वापरेन ना 4 ते 5 वर्ष चटई येते.
लाईफ आहे आरामात.
हाच साईजमधला हा दुसरा कलर आहे.
ह्या दुसरा रंग आहे, दाखवू.
ओके. हो, दाखवा ना.
ह्याच्यात बरेच रंग येतात.
म्हणजे समजा आता मला एखादा बनवून हवा असेल पॅटर्न, कलर याच्यामध्ये वेगळा,
नाही, आमच्याकडे ज्या बेडशीट येतात त्याच बेडशीटच्या मिळणार.
हो, पण त्यातला मी सिलेक्ट करू शकते ना?
अगदी करू शकतेस. फक्त कसं आज तू बघितलीस जाहिरात आणि हा रंग हवा तर नाही, त्यावेळी जो अवेलेबल असेल तो खाली दिलेल्या फोनवरती त्यांनी विचारलं ना तर त्यावेळी अवेलेबल असलेले रंग त्यांना पाठवून त्यातनं ते सिलेक्ट करू शकतात.
हां. हां, ओके. हां. सिलेक्ट करू शकतात आणि मग त्यानंतर बनवून तुम्ही ते पाठवाल.
आणि हो, अगदी अगदी.
ओके.
एक 15 प्रकारचे टोटल आहेत, पण 15 प्रकार प्रत्येक वेळी नसतात, 7-8 7-8 प्रत्येक वेळी असतात, बदलून बदलून. ही 4x6 हा एक गिफ्ट देण्यासाठी उत्तम पर्याय आहे.
हां. ओके.
किंवा तुमच्या घरी पाहुणे आले तर तुम्ही जनरली काय करतो आपण की खाली चटई घालतो, वर जाजम घालतो, त्याच्यावरती गोदडी घालतो आणि मग ते असं जाड करतो आणि झोपतो.
हो. हो. म्हणजे अचानक पाहुणे आले की कन्फ्युजन पण होतं, अरे काय आहे की नाही.
रात्री घालणं, सकाळी काढणं, ह्याच्यापेक्षा हा बेस्ट त्याला पर्याय आहे.
हो. आणि एकदम सॉफ्ट, कम्फर्टेबल आहे एकदम.
आणि हे डॉक्टर बऱ्याचदा सांगतात ना की तुम्ही बेडवर झोपू नका, खाली झोपा, त्याच्यासाठी बेस्ट आहे.
रेकमेंड करतात. बेस्ट ऑप्शन आहे.
कारण बरेच वर्ष आपल्याला बेडवर मऊ गादीवर झोपायची सवय असते आणि अचानक ती सांगितलं डॉक्टरने खाली झोपा की मग प्रॉब्लेम होतो.
येस.
त्याला हे एकदम बेस्ट सोल्युशन आहे.
ही पाहुणे समजा कोणाला तरी वापरता येते किंवा घरात काय कार्यक्रम असला तर आपण वापरू शकतो त्याला.
हां. याच्यावर किती जण साधारण झोपू शकतात?
याच्यावर 3 माणसं झोपू शकतात त्याच्यावर.
आरामात.
हो,
ओके.
सेम तशीच आहे गडी मारणं किंवा हे करणं.
हां.
यालाही हँडल आहे
हां, ओके.
हँडल आहे.
वेलक्रोचे.
बऱ्यापैकी मोठी आहे.
हां,
हो,
ही तिन्हीचं दुडणं आणि हे करणं सेम आहे, काही फरक नाही,
सेम आहे,
आहे तशीच जर व्यवस्थित जुडली ना तर व्यवस्थितरित्या 5 वर्ष चटई
फक्त साईजमध्ये
आरामात येते.
येऊ शकतो.
आरामात.
आणि ह्याचं वॉश करायचं किंवा काही मेंटेनन्स कसं करायचं?
वॉश साधारण एक 2-3 महिन्यांनी ना ही बाजू उन्हात घालायची, म्हणजे असं
उन्हात सुकवायची
हां,
सुकत घालायचं की ही बाजू उन्हात आली पाहिजे.
ही बाजू उन्हात आली पाहिजे.
म्हणजे ही चटईची?
गवत गवत
हे गवत गवत चांगलं सुकलं ना तर चटईला काही प्रॉब्लेम येत नाही.
हां, काही होत नाही. ओके.
समजा तुम्ही धुतलीत ना तर गवत हे चांगलं सुकलं पाहिजे. ही बाजू उन्हात टाकली पाहिजे.
हां, धुवायचं म्हणजे पाण्यातून काढून सुकवू?
नाही नाही, पाण्यातून नाही, नुसतं तुम्ही
नाही, जिथे खराब होईल ना
हां हां, ओके.
जिथे बाजू खराब होईल ना, एक तर त्या ओल्या फडक्याने
जर एखादा डाग बीग पडला असेल तर.
किंवा समजा तुम्ही जास्त काय उपडी झालं असेल तर नळाखाली असं ठेवलं, पाणी सोडलं तर हे केलं ना की लगेच ती साफ होते.
हां, ओके, स्वच्छ होते.
आणि ही बाजू उन्हात टाकायची, लक्ष ही चांगलीपणे.
हां, चटईची बाजू उन्हात,
हां, कारण गवत सुकलं तर चटईला काही प्रॉब्लेम नाही.
काही नाही. ओके.
आणि समजा तुम्ही वापरत नसाल, एखादा दिवस कार्यक्रम असेल वापरत नसेल तर तुम्ही आहे त्याची पॅक करून ठेवले प्लॅस्टिकमध्ये, आम्ही जी पिशवी देतो ना त्यात ठेवली तर व्यवस्थितरित्या राहते चटई.
त्या पिशवीत घालून ठेवली ना काही होत नाही.
तर मंडळी, या चटईचा एक पॉईंट मला आवडला, म्हणजे गिफ्टिंगसाठी तर ह्या चटई म्हणजे बेस्ट ऑप्शन आहेत. हो ना, कारण
हो,
हो.
एखाद्याला लग्नासाठी किंवा
आणि कधी आपण एखाद्या समारंभाला जाऊन गिफ्ट देतो ना, आपण जनरली काय नेतो ते ऑलरेडी त्यांच्याकडे असतंच. बऱ्याच वेळी असं असतं होतं की ते त्यांच्याकडे असतं, मग अरे बापरे आता नवीन काय द्यायचं, तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
बऱ्याच वेळी असं होतं,
जनरली ह्या कुणाच्याही घरात नसतात किंवा एखादी असेल तर दुसरी तुम्ही दिलात तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नसतो, कारण वापरली जाऊ शकते, काही त्याला इश्यू येत नाही.
वापरलीच जाते.
आणि रोजच्या वापरातली चटई आहे, म्हणजे तुम्ही काय एकाच दिवस वापरत नाही, तुम्ही केवळ पाहुणे आले किंवा तुम्ही स्वतः घरगुती वापरू शकता तुम्ही.
हो हो, रोज वापरतात. येस. तर मंडळी, अशा उपयुक्त गादी चटई ही मंडळी आपल्यासाठी घेऊन आली आहेत. मी तुम्हाला सजेस्ट करेन की एकदा या चटया वापरून बघा. पाहुण्यांना गिफ्ट करण्यासाठी, तुमची मुलं जर हॉस्टेलवर राहत असतील तर त्यांच्यासाठी, आणि डॉक्टर सजेस्ट करतात की बऱ्यापैकी तुम्ही खाली झोपत जा, बेडवरती झोपू नका, त्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्याच्यामुळे ह्या चटई तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि वापरून बघा. ह्या चटई ऑर्डर कशा करायच्या याच्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याचं एक मेन वैशिष्ट्य म्हणजे जे कुरिअर चार्जेस असणार आहेत ते 50-50 बेअर होणार आहेत, म्हणजे 50% यांच्याकडून पे होणार आहेत आणि 50% तुमच्याकडून होणार आहेत. आणि ऑल ओव्हर इंडिया शिपिंग <laughs> आहे, त्याच्यामुळे भारतभर तुम्ही कुठल्याही जागेवरून या चटई ऑर्डर करू शकता. त्याची मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे या चटया फक्त भारतभरच नाहीत तर भारताच्या बाहेर देखील कुरिअर झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या चटया मागवायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क करा. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे कनेक्टेड.